या मंदिराखाली आहे नैसर्गिक झरा.
नमस्कार मित्रांनो.
Mahad paryatan सिरीज मधील आजचं ठिकाण आहे तेराव्या शतकातील Khadkeshwar मंदिर. भोर पुणे महामार्गावरून बारसगाव फाट्यावरून चौदा किलोमीटर अंतरावर कुंभे शिवतर स्टॉप आहे. पुढे पुलावरून कसबे शिवतरकडे न वळता सरळ रोड तुम्हाला घेऊन जातो थेट Khadkeshwar मंदिराजवळ. मंदिराबाहेरील सुबक नंदीचं दर्शन घेऊन मी मंदिरात प्रवेश केला. हे मंदिर छोटेखानी पण शुष्क सांधी बांधीव तंत्राने उभारले आहे. याचे स्वरूप उघडा मंडप, अंतराळ व मागे गर्भगृह आहे. गर्भगृह पूर्वी खोल व शिवलिंग अगदी खडकाला लागून होते, म्हणूनच या मंदिराला Khadkeshwar असं नाव पडलं. या ठिकाणी अनेक शिल्पे ठेवली आहेत. चार पुरुषमुखी असलेली पण जास्त रेखीव नसलेली शिळा, वाघावर आरूढ देवता ही शिल्पे उल्लेखनीय आहेत. त्यांच्या शैलीवरून या मराठा काळात किंवा त्याच्या उतरत्या काळात बनवल्या असाव्यात. मंदिरात चार खांब आहेत. त्यांच्यावर नागप्रतिमा, कर्णिका असा यादवकालीन घटकक्रम आहे. शैलीवरून तेराव्या शतकाचा उत्तरार्ध ते चौदावे असा कालखंड निश्चित होतो. मंदिराच्या बाहेरील आवारात सुद्धा अनेक वास्तू आहेत. मंदिराचं सध्या नूतनीकरणाचं काम चालू आहे. या मंदिराला एकदा नक्की भेट द्या आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.